विधान परिषदेत बोलताना भाजप आमदार चित्रा वाघ यांनी उद्धव ठाकरेंवर जोरदार हल्लाबोल केला होता. त्याला ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारेंनी जोरदार प्रत्युत्तर दिले. भाजपला सभागृहात थयथयाट का करावा लागतो असा सवालच सुषमा अंधारेंनी विचारलाय. तर बिग बॉसची आठवण झाली असा टोला शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या महिला प्रदेशाध्यक्षा रोहिणी खडसे यांनी केलाय.
या लोकांमध्ये हिंमत आहे का? त्यांनी उद्धव ठाकरेंना विचारावं, त्यांनी उद्धव ठाकरेंना विचारावं की संजय राठोडला क्लीन चिट कुठल्या मुद्द्यावर दिली, याचं उत्तर यांनी दिलं पाहिजे. अरे मी तर माझी लढाई लढले, मी माझी लढाई लढले आणि लढणार. ओ अनिल परब, हिंमत आहे तुमच्यामध्ये? हिंमत आहे का तुमच्यामध्ये? सभापती महोदय, मला विचारायचंय, यांच्यात हिंमत आहे का? यांनी यांच्या नेत्याला विचारावं.
बिग बॉसची जी सिरियल आहे ना, त्या सिरियलची आठवण झाली की ज्या सिरियलमध्ये एकमेकांची उणी दुणी काढली जातात आणि त्याच्यात जेवढं एकमेकांच्या बाबतीमध्ये बोललं जाईल तेवढा त्यांचा टी आर पी वाढतो आणि बिग बॉस खुश होतो.
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.